Hi YouTube family, कशा आहात तुम्ही सगळे? श्री स्वामी समर्थ. तर हा आहे ट्रायपॉड, तुम्ही बघतच असाल. तर गेल्या वर्षीसुद्धा मी ट्रायपॉड घेतलेला, पण तो खराब झाला. म्हणजे चांगला होता, एक सातशे साडेसातशेपर्यंत घेतला होता ॲमेझॉनवरनं. पण हा मी हा पण ॲमेझॉनवरनं घेतलेला आहे बाय करून, आणि ह्याची किंमत मी तुम्हाला नंतर सांगेन. पण आधी आपण बघू की हा प्रोडक्ट कसा आहे, कारण ह्याला येऊन दोन तीन दिवस झाले आणि मी अजूनपर्यंत ओपन केलेला नाही आहे. काय डिफेक्ट आहे किंवा काय, आपण बघू. बंद तर हे तुम्ही प्रोडक्ट बघू शकता. आता आपण ह्याला ओपन करूया. सावकाशच ओपन करते, कारण कसं काय जर प्रॉब्लेम असला तर आपल्याला रिटर्न करता येणार नाही. जर हं. तर दिलेलं आहे सगळी माहिती. वाव, I hope जसा मी इन आपलं सॉरी ॲमेझॉनला बघितला आहे तसाच असावा. आता आपण ह्याला ओपन करूया, बघूया कसा आहे हा प्रोडक्ट. खूप मी एक्सायटेड आहे, कारण मी खूप पेशन्स ठेवले दोन तीन दिवस आणि सिरियसली तर finally open my new tripod. Wow, मजबूत आहे ग. <laughs> गेल्या वेळेसचा घेतलेला एवढा मजबूत नव्हता तो, पण हा छान आहे, जरा हेवी आहे. मम्मी हळूहळू खोलते. हे बघा, वाव, म्हणजे छान आहे, क्वालिटी तर छान आहे. याच्यात काय काय आहे हळूहळू हे करावं लागेल ओपन, कारण मला अजून आयडिया नाही आहे. हा मोबाईल सेट करण्याचा म्हणजे आलं ना लक्षात तुमच्या, माझ्या तरी अजून आलेलं नाही आहे. दिसली मला ना हा ॲक्च्युली कळत नाही आहे की कसा खोलायचा आहे. नवीन आहे ना, तर भीती पण वाटते यार. थांबा, ओके. हे पण ब्लूटूथ माईक आहे का काय समजत नाही. I think mic आहे मे बी, पण सी दिसतंय का? बघू आपण काय आहे. यार हे खुलतच नाही आहे. खुल्ला, ओके. स्मूथ स्मूथ खोलायचा आहे हा, आणि मग हा okay done. Okay finally okay. थोडा अवघड आहे ना. ओके, तर वन सी किती ओपन होतो बघू आपण. दिसतंय का तुम्हाला? बराच उंच आहे, माझ्यापेक्षा पण उंच आहे. माझी तर हाईट कमीच आहे. छान आहे. ओके, तर हे मोबाईल वगैरे अटॅच करायचं आहे. आपण मोबाईल पण बघू. मी माझ्या हाईटनुसार सेट करते. आपण एक Mobile set करून बघूया, कारण मला पण आयडिया नाही आहे कसा आहे आणि काय आहे.
Okay, done.
सो जरा या ना इथून असंच फक्त स्टँड पकडा, थोडं हलतं या बाजूने या, इकडं इकडं पकडा फक्त याला, सोडा सोडा. मोबाईल बसतोय का नाही याला? बसला बसला बसला, मोबाईल तर बसला, सोडा. ओके, तर हा असा आहे. आणि काय करायचं होतं मला, हां हे वर खाली सेटिंगचं जे आहे ना, हे स्क्रू आहे, बघू शकता तुम्ही, खाली होतो वर होतो. आणि अजून एक सेटिंग बघायची मला की हे फिर, ओके बघा फिरलं पण. आणि ह्याला डन, फायनली मनासारखा भेटलाय. गेल्या वेळेसचा पण चांगला होता पण तो तुटला, झाली त्याची साथ संपली दोन हजार पंचवीसमध्ये. आणि ह्याचं कसं आहे माहिती आहे का, हे बघा हे सेटिंग म्हणजे आहे, हे छान मला आवडलं, असं खूप युनिक वाटतंय ना, जसं की आपण शूट करतोय. हे बघा सी सी सी. आणि हे हे काय ऑप्शन आहे हे मला समजलेलं नाहीये. हे माईक आहे, माईकच असेल का ताई, है ना?
हम्म. कदाचित.
हंड्रेड पर्सेंट बघू, ट्राय केल्यावर कळेल, मी सांगेनच काय आहे. मे बी माईकच आहे, बघू. आणि आता तुम्ही ह्याची क्वालिटी बघू शकता. हे बघा हे किती उंच होतंय, सी अजून उंच होतंय हे, चांगलीच हाईट आहे. म्हणजे लिटरली कोणताही फंक्शन असू दे, आपण कुठेही गेलं तरी छान असं शूट करू शकतो. आणि क्वालिटी बेटर आहे. ह्याची प्राईस काहीतरी बाराशे बेचाळीस का पंचेचाळीस होती, म्हणजे साडेबाराशेपर्यंत होती. साडेबाराशे होती का साडेतेराशे मला बघावं लागेल, पण तेवढ्याच रेंजमध्ये आहे. आणि खूप सुंदर आहे, म्हणजे क्वालिटी तर मला आवडली आहे. बघा खालचा जो स्टँड पण आहे तो मजबूत आहे, एकदम लो क्वालिटी नाही आहे. ज्या हिशोबाने ह्याची जी प्राईज आहे त्यानुसार खूप छान आहे. तुम्हाला कोणाला आवडलं असेल ना हा ट्रायपॉड तर नक्की सांगा, मी खाली यूट्यूबमध्ये लिंक मेन्शन करेन. हाईट कमी करते. आणि कसा वाटला तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. ताई कसा आहे?
छान.
घरच्यांचा रिव्ह्यू घ्यायचा का? घरच्यांचा रिव्ह्यू घ्यायचा? ओ इकडे या ना एक मिनटं.
हा.
चांगला आहे का? क्वालिटी कशी आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
हातात घेऊन बघा,
हम्म, बेस्ट.
है ना. असं आपण आता फिराय बिराय गेलो की असं मस्त शूट करायला आहे, किती पण लांबचा माईक पण आलाय.
हो. बरोबर.
आणि स्टँड. पल्लू इथं येऊन जा फक्त एकदा.
उभा पण होतो आणि असा आडवा पण होतोय बघा असं.
काय बोलली ती?
मी बोलली कसं आहे,
काय? ओ हा, छान आहे.
इकडे आहे ना, ती लाजती.
<laughs>
कसं आहे, आवडला का?
हा, छान आहे पण.
क्वालिटी कशी वाटते? घरच्यांना तर आवडलेला आहे, सगळ्यांचे रिव्ह्यू छान आहेत, तुम्ही पण सांगा. आणि ॲमेझॉनवरनं पण मी रिव्ह्यू घेऊनच म्हणजे बघूनच घेतलेला आहे, कारण बघा आपल्याला कोणाची गरज नाही लागली पाहिजे. हे सगळे भाव खातात मोबाईल धरायचं म्हणलं की, ती तिला बोलते आणि ती तिला बोलते.
बाई.
आता ही जी घेऊन बसली काय माहिती कशी घेऊन बसली, म्हणजे हे बघा सेल्फी स्टिक असली ना,
इथंच व्हिडिओ बंद केलाय मी.
<laughs>
नाही, चालू आहे
व्हिडिओ बंद आहे.
ट्रायपॉडची गरज कशी असती बघा, सगळे सपोर्ट करतातच, पण प्रत्येक वेळेला जेव्हा आपल्याला समजा शूट करायचं असतं तर आपण सगळ्यांना प्रत्येकजण कामामधनं आपण आपण त्यांना हे करू शकत नाही की बाबा तुमचं काम सोडा आणि मला मदत करा.
चालू आहे.
पण ट्रायपॉड जर असेल तर आपण आपलं काम जे आहे व्हिडिओ काढण्याचं, शूट करण्याचं, इंस्टाग्रामची रील असू दे, यूट्यूबचे व्हिडिओ असू दे, आपलं काम खूप सोपं होऊन जातं.
उभा
त्याच्यासाठी बेस्ट. तर
उभा उभा फोन होतो का?
हम्म, उभा पण होतो हे बघा, आणि हे बघा असं पण होतं. आणि हो, तुम्हा सगळ्यांना वाटेल की ह्याचं काय पेड प्रमोशन आहे, तर तसं नाही आहे. हे मी स्व पैशाने घेतलेलं आहे, ह्याचं काही पेड प्रमोशन नाही आहे, त्याच्यामुळं मी कोणाची जाहिरात करत नाही आहे. हे माझं स्वकष्टाने घेतलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सांगा. ह्याची लिंक तुम्हाला खाली बायोच ना यूट्यूबचा
डिस्क्रिप्शन.
डिस्क्रिप्शनमध्ये सॉरी भेटून जाईल. आणि ह्याची लिंक आहे ना इंस्टाग्रामवर पण तुम्हाला भेटून जाईल कोणत्याही व्हिडिओच्या खाली, तुम्ही नक्की ट्राय. इंस्टाग्रामची माझी I D आहे लाईफ विथ प्रियंका, तर त्याच्या स्टोरीला सुद्धा ह्याची लिंक मेन्शन करून देईन, तुम्ही तिथे नक्की जा, तिथे पण I D follow करा आणि नक्की तिकडे जाऊन ह्या लिंकवर क्लिक करा तर तुम्हाला लगेच ॲमेझॉनवर तुम्ही बाय करू शकता. Thank you. आवडल्यास नक्की सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. Thanks, bye bye.